उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला आहे तर बनवा मस्त असा उपवासाचा डोसा. याच्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करायला लागत नाही, तरीसुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता. हा डोसा इतका क्रिस्पी आणि छान होतो, म्हणजे एखादी गोष्ट किंवा एखादा पदार्थ बघितला की खाण्याची इच्छा झाली पाहिजे असा मस्त हा क्रिस्पी आणि ब्राउनी डोसा तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीचा उपवासासाठी डोसा बनवून बघा. कसा बनवला हा डोसा त्यासाठी व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नवरात्री स्पेशल आहे, पण आजची आपली उपवासाची रेसिपी आहे. आज आपण उपवासासाठी बनवलेला आहे ते म्हणजे डोशाची रेसिपी आहे. आज आपला डोसा एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रंची डोसा तयार होतो. त्यासाठी साहित्य मी काय काय घेतलेलं आहे व काय काय वापरलेलं आहे त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते पाहूया.
उपवासाचा डोसा बनवण्यासाठी मी इथे Varai घेतलेले आहे अर्धा कप, जे मेजरिंग कपमधले अर्ध्या कपाचं जे माप आहे त्यांनी मी हे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनीसुद्धा घेऊ शकता. आणि ते साबुदाणे मी या चमच्याने घेतलेले आहेत, ते 3 टेबलस्पून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी पहिले मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि बाकीचं साहित्य ॲड करूया. आता ज्या कपाने आपण Varai घेतलेली होती त्याच कपाने मी अर्धा कप दही घेतलेला आहे, म्हणजे जेवढी Varai घेतली तेवढंच दही घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. वाटताना जर तुम्हाला अजून पाणी लागलं तर तुम्ही अजून ॲड करू शकता. पहिला ती पेस्ट तयार करून घेऊ. मिक्सरलाही आपण वाटण करून घेतलेलं आहे, आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं राहतं तर काय करायचं, थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मिक्सरला एक वेळा फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं निघून येतं. अजिबात मसाला किंवा काही वाटण केलं तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये राहत नाही. आता मिक्स करून घ्यायचं, एकदम व्यवस्थित छान असं फेटून घेऊया. आणि नवरात्रीचे उपवास म्हटले की आपण एकच पदार्थ खायला कंटाळा येतो, कारण 9 दिवस आपले उपवास असतात तर वेगवेगळं काहीतरी हवंच असतं. तर वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ मी उपवासाचे केलेले आहेत आणि आपल्या अनोखी चव चॅनलवरती अपलोडसुद्धा केलेले आहे. तर सगळ्यांची लिंक तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आपली पेस्टसुद्धा छान आता तयार करून झालेली आहे. आता बघा हातावरती घेऊन मी तुम्हाला दाखवते, असं थोडंसं सरसरीत असं बॅटर याचं तयार होतं. आता झाकण ठेवूया आणि अर्ध्या तासानंतर भेटूया. आता अर्धा तास झालेला आहे, आपण आता झाकण काढून घेऊया आणि आपलं बॅटर बघूया. तर आपलं मिक्स करताना असं वाटलं आपल्याला खूप दाटसर आहे तर आपल्याला पाणी टाकायची गरज आहे, तर तुम्ही आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून आपलं बॅटर तयार करतो. जसं नॉर्मली तुम्ही डोसे बनवताना त्याच्यासाठी जसं बॅटर लागतं तशाच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपल्याला डोसा बनवायचा आहे तशा पद्धतीचं बॅटर हवं तर तशा पद्धतीने हे आपलं बॅटर आजचं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही, तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि डोशांना छान जाळ्या पडाव्या म्हणून याच्यामध्ये पाव टीस्पून मी खायचा सोडा घेतलेला आहे, म्हणजे बेकिंग सोडा, आणि तो ॲक्टिवेट व्हावा म्हणून त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं.
सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण डोसे बनवण्यासाठी परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. तर आता गॅसवरती पहिला पॅन ठेवायचा आणि चांगला गरम करून घ्यायचा. गरम झाला की मग गॅस कमी करायचा आणि ह्या पॅनवरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे ते टेम्परेचर नॉर्मल असलं पाहिजे ज्यावेळी आपल्याला डोसा टाकायचा त्यावेळी, आणि पुसून घ्यायचं. आता आपण याच्यावरती डोसा टाकून घेऊया. आता जसा तुम्हाला डोसा छोटा किंवा मोठा हवा ना तसं तुम्ही बॅटर घ्यायचं आणि तसं तुम्ही हा डोसा पसरून घ्यायचा आहे. आता जेवढा पातळ करता येईल तेवढा तुम्हाला पातळ करून घ्यायचं आहे. बघा छान मस्त असा आपला डोसा तयार होतोय. मी मीडियम साईजचा डोसा बनवलेला आहे. बघा डोशांना मस्त अशा जाळ्या पडलेल्या आहेत. जेव्हा वरचं सगळं सुकतं म्हणजे ओलसरपणा राहत नाही त्यावेळी आपल्याला याच्यावरती तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. आणि कसं होतं, गॅसची फ्लेम आहे सगळ्या पॅनला पुरत नाही, मग त्यावेळी आपल्या हातानेच हा पॅन सगळीकडे फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे एकसारखा कलर येतो. म्हणजे खालून जो डोशाचा कलर आहे ना तो एकदम ब्राउनी कलर होतो. जसं तुम्ही असं फिरवून वगैरे व्यवस्थित केला तर सगळीकडे एकसारखा कलर वाटेल. वरून सगळं तेल मस्त लावून घेतलेलं आहे. हळूहळू बघा कलरसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे. साईडच्या कडा अशा वाटतात ना थोड्याशा तांबूस वाटतायत, पण सगळीकडे अजून आला नाही आहे. बघा आता असा मस्त कलर आलेला आहे. आता आपण डोसा परतून घेऊया. असा झाला पाहिजे. मग एका साईडने भाजलं तरीसुद्धा चालेल. कलर बघा किती भारी आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. मस्तच असा सुंदर कलर डोश्याचा असेल ना तर खाण्याची नक्कीच इच्छा होते. कोण म्हणेल का हा उपवासाचा डोसा आहे. अजून एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. मस्तच. आता दुसरा डोसा टाकताना पण मी काय केलं, गॅसची फ्लेम स्लो केली आणि पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकून पुसून घेतलं. म्हणजे कसं झालं, नॉर्मल टेम्परेचरवरती आला पॅन आणि मग आपण याच्यामध्ये डोसा टाकल्यामुळे काय होतं, परफेक्ट डोसा तयार होतो, एकदम क्रिस्पी बनतो. त्यामुळे हा डोसा टाकून झाला की मग गॅसची फ्लेम कमी जास्त करून तुम्ही डोसा हा छान भाजून घेऊ शकता. आणि वरून कधी पण असं सुकलं ना मग वरती तेल टाकायचं, म्हणजे ह्या जाळ्यांमधून आतमध्ये तेल जातं आणि आतल्या साईडनी छान मस्त असा डोसा भाजला जातो. मग दोन्ही साईडनी डोसा भाजायची अजिबात गरज लागत नाही, कारण क्रिस्पी डोसा असला तर भाजायची गरजच नाही दोन दोन साईडला. आता तेल पण छान लावून घेतलं, हळूहळू कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आणि गॅसची फ्लेम अशी सगळीकडे पुरत नाही म्हणून मी सगळीकडे असा पॅन फिरवून हा डोसा छान असा भाजून घेते. आपला दुसरा डोसासुद्धा छान मस्त असा भाजून झालेला आहे. आपण आता पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने डोसे तयार होतात. एकदम परफेक्ट बॅटर असेल तर परफेक्ट डोसासुद्धा तयार होतात. बघा मस्त कलर आलेला आहे. आता आपण डोसा काढून घेऊया. आता तयार केलेला डोसा आपण आता सर्व करूया. हा जो डोसा आहे तुम्ही एखाद्या उपवासाच्या बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा काहीच नसेल तर अगदी चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा कोरडासुद्धा खूप छान लागतो. तयार केलेल्या डोशांना तर छान जाळ्या पडलेल्या आहेत आणि ह्याचा कलरसुद्धा बघा किती सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीचा डोसा तुम्ही उपवासासाठी नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आता थोडासा मोडून याचा आस्वाद घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा असा डोसा आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची उपवासाच्या डोशाची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा उपवासासाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.